काय मध्यंतरी चालू होतं निवडणुकीच्या काळामध्ये, RajThackeray म्हणे आंदोलन अर्धवट सोडतो. एक आंदोलन दाखवायचं मला, एक आंदोलन या राज ठाकरेने अर्धवट सोडलं किंवा तुम्ही अर्धवट सोडलं. बाकीच्या राजकीय पक्षांचा काळ घ्या आणि आपल्या राजकीय पक्षाचा काळ घ्या. या इतक्या कमी काळामध्ये आपण जी जी आंदोलनं घेतलेली आहेत ती सगळी यशस्वी झालेली आहेत. मला अनेकांनी विचारलं Toll चं काय झालं, अर्धवट सोडलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडून Toll बद्दल एक माणूस बोलायला तयार नाही, एक राजकीय पक्ष बोलायला तयार नाही त्याच्याबद्दल. जे बोलत नाही, जे आंदोलन करत नाही त्यांना कोणतेही पत्रकार प्रश्न विचारायला गेले नाहीत की तुम्ही का नाही करतात, तुम्ही तर विरोधी पक्षात, तुम्ही का नाही करत ही गोष्ट. भारतीय जनता पक्ष घ्या, शिवसेना घ्या किंवा इतर अजून कोणी घ्या, काय करत होते Toll वर? जे गप्प बसले त्यांना नाही प्रश्न विचारले काय मांडवली झाली का म्हणून. आणि ज्यांनी आंदोलन करून तुम्ही सर्वांनी ज्यावेळेला ही तोडफोड ज्यावेळेला झाली, आम्हाला प्रश्न विचारताय मांडवली झाली का म्हणून. Maharashtra मधले त्या सरकारला जवळपास 43 Toll नाके बंद करायला लागले. हे तुमच्या आंदोलनाचं यश आहे, तुमच्या आंदोलनाचं. अर्धवट सोडलं काय? हे परप्रांतातनं जे लोक सगळे आज आदळत होते किंवा आदळतायत, हा मुद्दा ऐरणीवरती आणला कोणी? हा तुम्ही आम्हीच आणला ना. बाकी सगळं गप्प होतं. मराठी मराठी असं कोणी बोलायला पण तयार नव्हतं. त्या सगळ्या काळामध्ये आंदोलनं झाली, तुमच्यावरती केसेस पडल्या, माझ्यावरती केसेस पडल्या आहेत, आजही केसेस आहेत. कुठच्याही सरकारकडे गेला नाही RajThackeray माझ्या केसेस काढून घ्या म्हणून सांगायला. रेल्वे भरती, या रेल्वे भरतीचं आंदोलन झालं नसतं. मला सांगा, गेल्या 65-66 वर्ष किती आता भारताला स्वातंत्र्य मिळून झाली जी, इतक्या वर्षात कधीही झालं नाही. केंद्रीय मंत्र्यांना, त्यावेळेला ममता बॅनर्जी होत्या, केंद्रीय मंत्री ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री, त्यांना आदेश काढावा लागला की याच्या पुढे त्यांना सगळी आंदोलनं वगैरे कळल्यावर त्यांनी आदेश काढावा लागला की याच्या पुढची सगळी जी काही भरती होईल ती तिथल्या स्थानिक तिथल्या राज्यांमधल्या मुलांना तिथे नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. हे आपल्या आंदोलनाचं यश आहे. अर्धवट सोडलं. त्याच्यानंतर संपूर्ण Maharashtra भर आपण फॉर्म वाटले, पुस्तिका वाटल्या की रेल्वे भरती तुम्ही परीक्षा कशी दिली पाहिजे, फॉर्म कसा भरला पाहिजे. किती मुलांनी फॉर्म भरले Maharashtra तल्या? जवळपास 5.5 ते 6 लाख मराठी मुलांनी आपले फॉर्म भरले.
इतर कुठच्या राजकीय पक्षाने केलं नाही. आम्हाला सांगतायत अर्धवट सोडली म्हणजे आंदोलनं. मराठी पाट्या या Maharashtra तल्या जेवढी दुकानं आहेत या दुकानांवरच्या पाट्या कोणी मराठी केल्या? तुम्ही मराठी केल्यात ना? ते टायमिंग ते लावलं कोणी होतं? शेवटचे 10 दिवस, शेवटचे 9 दिवस, शेवटचे 8 दिवस, शेवटचे 7 दिवस कोणी बोर्ड लावले? तुम्हीच लावले होते ना. त्याच्यानंतर पाट्या मराठी झाल्या ना. अर्धवट सोडलं. मराठी चित्रपटांना थिएटर्स कोणी मिळवून दिली? स्क्रीन कोणी मिळवून दिले? देत नव्हते. आपल्यामुळे सुरू झालं. Maharashtra नवनिर्माण सेनेमुळे हे स्क्रीन मिळायला सुरुवात झाली. अहो, याच्या आधी कधी ऐकलं होतं का हो की अमिताभ बच्चन म्हणतात की मला मराठी शिकावीशी वाटते, किंवा आमिर खान म्हणतोय मी मराठी शिकतोय? ऐकलं होतं का कधी? कानावर पडलं होतं आधी? नाही. तुमच्या आमच्या दणक्यानी पडलं ते. या सगळ्यांना वाटलं की नाही आता मराठी शिकल्याशिवाय Maharashtra त राहता येणार नाही. हे आपल्या आंदोलनाचं यश. अर्धवट सोडलं. मोबाईल फोनवरती मराठी पहिलं बोललं जात, मराठी बोललं जात नाही, फक्त इंग्रजी आणि हिंदी बोललं जातं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही म्हणे एअरटेलला निवेदन दिलेलं आहे, एअरटेल कंपनीला, आणि कालच आम्ही त्या एअरटेल कंपनीला निवेदन देऊन आलो. मी भाषणाला ज्यावेळेला उभा राहिलो त्यावेळेला मी म्हटलं एअरटेल कंपनीला निवेदन बिवेदन देऊन किती दिवस झाले? ते बोलले 10 दिवस झाले. म्हटलं मग आमची त्यांची काय ती काय असते ना एक्सपायरी डेट का काय जे ते संपलं, 10 दिवस संपले म्हटलं, विषय संपला. आता त्या एअरची टेल घेचा म्हटलं. मी भाषण करतोय आणि तेवढ्यात मी भाषण संपवलं आणि पहिल्यात मला आलं की ठाण्यामध्ये पहिल्यांदा एअरटेलचं ऑफिस फुटलं. ही गोष्ट झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी सर्व मोबाईल कंपन्यांनी त्यांच्या त्यांच्या मोबाईलवरती मराठी पहिल्या येणार ऐकू तुम्हाला, नंतर बाकीचं सुरू होणार. हे कोणामुळे झालं? इतर कुठच्या राजकीय पक्षांमुळे झालं? आणि मला सांगता अर्धवट सोडली आंदोलनं. हे टॅक्सी आणि रिक्षा याच्याबद्दल ज्यावेळेला आंदोलन झालं, आजही पोलीस खात्यामध्ये जाऊन विचारा तुम्ही, ज्यावेळेला खोटे परवाने घेऊन ज्यावेळेला टॅक्सी आणि रिक्षा ज्यावेळेला येथे Mumbai ठाण्यामध्ये ज्यावेळेला चालत होत्या, आपलं ज्यावेळेला आंदोलन झालं त्या आंदोलनानंतर तुम्हाला सांगतो जवळपास 4 का 4,500 टॅक्स्या, अनधिकृत टॅक्स्या या कापल्या गेल्या आणि जवळपास 8,500 ते 10,000 रिक्षा खोट्या या कापल्या गेल्या आपल्या आंदोलनानंतर. हे जे हिंदी चित्रपटामध्ये चालायचं असे ते बॉम्बे बंबई झालं ना बंद.